Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत 10वी निरोप समारंभ भाषण, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. सर्व गुरुजनांना सादर प्रणाम करून मी जिल्हा परिषद शाळेचे नाव या वटवृक्षाच्या सावलीस आलेला एक छोटासा पक्षी आज निरोप समारंभासाठी उभा आहे. इथे बसलेल्या माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था ही सासरी जाणाऱ्या नववधूप्रमाणे झाली आहे. प्रत्येकाची शरीरे जरी इथे असली तरी मने मात्र जुन्या स्मृतींना जागे करण्यात गुंग झाली आहेत. खरंच किती अविस्मरणीय होता हा प्रवास. याच मूर्ती शाळेत 5व्या इयत्तेत माझ्यासारख्या मातीच्या गोळ्याचे आगमन झाले. या मातीच्या गोळ्याला कधी प्रेमाचा स्पर्श देऊन तर कधी शिक्षेरूपी दिव्यात तावून सुलाखून एका मूर्तीचे रूप दिले ते येथील शिक्षकांनी. सुलाखून एका मूर्तीचे रूप दिले ते येथील शिक्षकांनी. पाचवीपासून जशी माझी शारीरिक उंची वाढली तशी मानसिक उंचीही वाढली. माझ्या गुरुजनांनी फक्त अभ्यासातील विषयांशीच माझी मैत्री जमवली नाही तर जगात कसे वागायचे, कसे जगायचे हे देखील शिकवले. अवघ्या 6 वर्षात या सुरवंटाचे रूपांतर फुलपाखरात झाले. सुरवंटांचे झाले पाखरू, सुरवंटांचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नवा आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. याच शाळेने लावले वळण, त्यांवर चढू यशाची चढण. हे वळण लावण्यासाठी गुरुजनांनी अविरत कष्ट घेतले. शिक्षकांनी आमच्या अज्ञानावर त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, संस्कृतीचा लेप दिला. मनाच्या कोऱ्या करकरीत पाटीवर समतेचे ममतेचे धडे गिरवले आणि आज ती पाटी ज्ञानरत्नांनी शिगोशिग भरलेली आहे. शिस्तीशिवाय आयुष्य म्हणजे होकायंत्राशिवाय जहाज. म्हणूनच आमच्या जीवनाचा कटीपतंग न होण्यासाठी त्याने प्रेमाने शिस्तीचाही डोस पाजला. हे सर्व करताना त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एकाच मापात तोलले नाही. प्रत्येक दगडातील देव शोधून त्यावर सद्विचारांचे घाव घातले आणि त्या दगडाला ज्याच्या त्याच्या गुणवैशिष्ट्याप्रमाणे देवाचे रूप दिले. उदाहरणच द्यायचं झालं तर नटराजाच्या मूर्तीलाही आकार मिळाला. शाळेने फक्त हुशार विद्यार्थ्यांचीच रास निर्माण केली नाही तर उत्कृष्ट कलाकार व उत्तमोत्तम खेळाडूही निर्माण केले. माझ्या मनात आज रुंजी घालत आहे ती शाळेतील व्याख्याने, नाट्य वाचणे, एकांकिका बसवणे, प्रदर्शनाचे तक्ते व वक्तृत्व स्पर्धा ते सत्कार. इतकेच काय, माझ्यासाठी सर्व शक्तिपणाला लावणारे माझे गुरुजन. ते जिंकणे, ते हरणे, व्यक्तिमत्वाला पैलू पडेल पडले ते इथेच. काहीच घडन काहीच बिघडन, सारच निरुपद्रवी आणि सर्वात शेवटी तथास्तु म्हणून दिलेला आदर्श विद्यार्थीरूपी आशीर्वाद. शिक्षक दिनी मुख्याध्यापक होताना अवघ्या 3 ते 3.5 तासात शिक्षकांचे कष्ट, त्यांचे प्रयत्न लक्षात आले आणि म्हणूनच ठरवलं की सागरात पोहण्याचा आत्मविश्वास देणाऱ्या शाळेचे आभार मानण्याची आजची ही संधी. नव्या क्षितिजांना साद घालताना जुन्या क्षितिजांना अभिवादन करणे, त्यांचे आशीर्वाद घेणे हीच आपली संस्कृती. म्हणूनच या संस्कृतीचा पाईक असणारी मी ही काट्यांप्रमाणेच बोचणारी स्मृतीची फुले मनात साठवत शालेय विद्यार्थी म्हणून या स्टेजवरचे शेवटचे भाषण देताना माझ्यासाठी झटणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शतशः अभिवादन करतो आणि स्पष्ट करतो की या मंदिरात उभारलेल्या पायावर माझी उत्तम माणूसरूपी इमारत नक्कीच उभी राहील आणि माझ्या यशाचा, सत्कार्याचा सुगंध सदैव या शाळेला प्रफुल्लित करेल. या शाळेतून माझ्या व्यक्तिमत्वाचं छोट्या कुंडीतून मोठ्या जमिनीत लावण्यासाठी आणि म्हणूनच शेवटाला एवढेच म्हणेन, बालपणीचे दिवस सुखाचे आठवती घडी घडी, आठवणींना आठवणींची वाहतो ही शब्द सुमनांची जुडी. बालपणीचे सखे सोबती आठवणींना अजून झोंबती, काही गुरुजन काही सवंगडी, या सर्वांनी विविध गुणांनी जशी घडवली तशीच घडली आयुष्याची घडी. आणि म्हणूनच वाहिली ही शब्द सुमनांची जोडी, वाहिली ही शब्द सुमनांची जोडी. तर मित्रांनो, आजचे हे 10वीचा निरोप समारंभ भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.